लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा अर्ज प्रक्रिया सुरू. आता इथून अर्ज करा. म्हणजे अर्जासाठी नेमकं काय काय लागतं तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न मी करीत आहे. तुम्हाला प-, सर्वप्रथम हे सांगितलं आहे की अर्जासाठी काय काय लागतं. तर तुमचं घरामध्ये अडीच लाखापेक्षा उत्पादन कमी पाहिजे. अडीच लाखापेक्षा वर असलं त्याला लाभ नाही, असं तुम्हाला सांगतो की काय अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. दुसरं म्हणजे तुम्हाला शाळेचा दाखला पाहिजे. शाळेचा शाळेमध्ये दाखला भेटतो तो दाखला पाहिजे. तिसरी गोष्ट, तुम्हाला पिवळं किंवा केसरी राशन कार्ड जे असतं कोकणाचं ते एक पाहिजे. चौथी गोष्ट, तुम्हाला तुमचं आधार कार्ड एक पाहिजे आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात की नाही हा पुराव्यासाठी गावामध्ये म्हणजे असं गावाचं आपल्या हे येत असते, एक पत्र येत असते रहिवासी म्हणून, ते एक रहिवासी एक पाहिजे. तर अशा चार पाच गोष्टी आवश्यक आहेत. आणि खरं तुम्हाला सांगतो, तुम्हाला कोणीही सांगणार नाही अशा प्रकारे सांगतो की खरंच बावीस टक्केच फक्त महिलांना पैसे भेटणार आहेत. कशामुळे तुम्हाला आता सांगतो कशामुळे काय नेमका प्रक्रिया सगळं सांगतो. मेन गोष्ट अशी केलेली सरकारने, आताच नाही, आता चार महिने प्रत्येकाला पडणार. चार महिन्याच्या बाद पुढे ज्या महिलाच्या ज्या महिलांना आता एका राशन कार्डावर काय काय चार चार पाच पाच कुटुंब आहेत, तर याच्यामध्ये फक्त दोनच कुटुंब, तुमच्या घरात जर तीन व्यक्तीच्या नावावर जर असं समजा राशन कार्डामध्ये तीन व्यक्तीचं नाव आहे, नवरा बायकोचं नवरा बायकोचं असं तिघाचं तीन जोडप्याचं नाव आहे, त्यांना पैसे भेटणार नाही. फक्त दोनच जोडप्यांना पैसे भेटणार, म्हणजे दोनच महिलांना पैसे भेटणार, तिसऱ्या महिलांना पैसे भेटणार नाही. मग महिला दहा जरी असल्या त्या राशन कार्डामध्ये त्यांना पैसे भेटणार नाही. आता तुम्हाला सांगत आहे की तुमच्या घरामध्ये तीन जर असल्या महिला तर फक्त दोनच महिलांना, शंभर जरी महिला असल्या तरी त्या राशन कार्डामध्ये फक्त दोनच महिलांना पैसे भेटणार, हे तुम्ही लक्षात राहू द्या. महिला फक्त कपात करायच्या आता. आणि ज्या घरामध्ये नोकरी आहे, सरकारी नोकरी ज्या घरामध्ये ज्यांना आहे त्यांना हा लाभ भेटणार नाही. म्हणजे गोष्टी तुम्हाला सांगत आहे फोडून सण्या की दोनच्या वरी महिलांना भेटणार नाही. एका राशन कार्डावर दोन महिन्याच्या वरी महिला असल्यावर त्यांना भेटणार नाही. पुन्हा नोकरीवाल्या बाया ज्या आहेत त्यांना राशन, त्या नोकरीवाल्या जे सरकारी बाया आहेत त्यांनासुद्धा पैसे भेटणार नाहीत लाडक्या बहिणीचे. आणि ज्याचं उत्पादन अडीच लाखापेक्षा जास्त आहे, जे तुमचं असं उत्पादन असतं ते उत्पादन जर तीन चार लाख पाच लाख दहा लाख असेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही. अडीच लाखापेक्षा कमी उत्पादन पाहिजे. तुम्हाला डोसकं फोडून सांगत आहे की ह्या गोष्टी तुमच्या जर असतील उत्पादन जास्त असेल किंवा नोकरी असेल किंवा तीन चार बाया जर एका जर समजा याच्यावर असतील आपल्या राशन कार्डावर तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. तुम्ही बेजार होऊनही फायदा नाही. आणि याच्या व्यतिरिक्त समजा तुमचं राशन कार्डामध्ये दोनच व्यक्ती आहेत, तुम्हाला सरकारी नोकरी नाही किंवा तुमचा अडीच लाखापेक्षा तुमचं उत्पादन कमी आहे, त्यांना शंभर टक्के भेटणार. ज्यांना भेटलं नाही त्याला कमेंट करा, मी तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला पैसे तुमचे बिलकुल काढून देईल. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.